सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि ऐश्वर्याचा जाऊ देत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे मला पारायणच्या काळात आलेला भव्य असा चमत्कार. त्या दिवशी निगेटिव्ह जी शक्ती असते ती मला रोखण्याचा प्रयत्न करत होती, पण स्वामींच्या कृपेने माझं पारायण कसं पार पडलं तुम्हाला मी सांगणार आहे. पहिल्या दिवशी नाही तर दुसऱ्या दिवशीसुद्धा सतत मला संकट येत राहिली, पण स्वामी पाठीशी होते म्हणून माझं पारायण सफल झालं. काय काय मला अडचणी आलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण सगळ्यांना वेगवेगळे अनुभव येत असतात. पारायण करताना जो अनुभव मला आला तो अनुभव कदाचित कोणाला येऊ नये, कारण जर देव आहे तर अशी बाहेरची शक्ती, वाईट शक्तीसुद्धा असणारच, हे मला त्या दिवशी अनुभवलं. मी पारायणच्या काळात पारायण करायला जेव्हा बसली तेव्हा माझा पहिलाच पारायण होतं. मी लाईफमध्ये पहिल्यांदाच पारायण करायचं ठरवलं होतं आणि ते पण माझं स्वप्न पूर्ण होण्यासाठी आणि माझी इच्छा पूर्ण होण्यासाठी. कारण आपल्याला जेव्हा सगळे मार्ग बंद होतात तेव्हा फक्त आणि फक्त देवाचंच आपल्याला मार्ग हा दिसून येतो आणि ते माझं शंभर टक्के ह्याच्यामध्ये माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे पारायणच्या काळामध्ये मला काय अनुभव आला. माझा पहिलाच दिवस होता पारायणाचा. त्या दिवशी मी सकाळी उठून सगळी कामं आवरली, का तर पारायण आहे, पहिल्यांदाच आय आयुष्यामध्ये पुस्तक वाचणार आहे. भरपूर मोठी पुस्तक पुस्तकाचे जे पेज होते त्याच्यामध्ये भरपूर मोठे अध्याय होते आहेत असं ऐकलं होतं. त्यासाठी सगळी सकाळची कामं आवरून घेतली आणि ते सगळी कामं आवरून घेऊन मग देवपूजेला बसायचं होतं. सगळी कामं आवरून घेतली मी. मुलाचं ट्युशन होतं, ट्युशनला पाठवलं त्याला आणि सगळी कामं आवरायला घेतली मी. तर ट्युशनची टीचर आमच्या घरीच येते शिकवायला, तर ती आली होती. माझी सगळी कामं आवरली, देवपूजा वगैरे मी करली. अजून ह्या साईडचे पारायणचं मी ना पूजा मांडली नव्हती आणि मला अचानक मी पूजा वगैरे करायला गेली सगळी आणि पूजा केली, कपडे भांडी केली, नाश्ता केला. टीचर आला होता त्यांना नाश्ता दिला आणि पोरांनासुद्धा खायला दिलं आणि टीचर आपल्या माझ्या मुलाला शिकवायला लागल्या. आणि पूजा करून नुकती अशी पाट मांडायला वगैरे बसली होती. जी पूजा मांडणी असते पारायणची ती मी करायला बसली होती आणि अचानक अशी माझी कंबर ना पूर्ण कमरेतून खाली मला काही जाणवलंच नाही, पूर्ण अटकून बसली कंबर. मला असं वरती मान करायलाच येईना किंवा वरती उभारायला येईना, काय चालता येईना.
तर त्या टीचर होत्या, त्या बोलल्या तुम्ही आता तर ठीक होता, असं कसं काय झालं? तर माझं पूर्ण बॉडी ना उचलायलाच येईना, मला उठायलाच येईना, मला हलता येईना. तर मी पूजा कशी करणार हाच मला प्रश्न पडला होता. मी पूजा कशी करू हाच मला प्रश्न पडला. आणि मनातल्या मनात म्हणायला लागले, स्वामी असं का हो, म्हटलं दत्त महाराज असं का? ह्याचं उत्तर मला तेव्हा भेटलं नाही. आणि थोड्याच वेळाने मग मी मठातल्या ताईंना फोन केला. म्हटलं ताई, आणि मी पूजा करायला बसणारच होते म्हटलं, आणि माझी अचानक कंबर म्हटलं हे झाले, कंबर ना म्हटलं अटकले आणि चमक चमकले, त्याच्यामुळे मला उठायलाच येत नाही ना मला हलायला येते आणि मला चालायलाच येत नाही. त्या बोलल्या तुम्ही करा, बोलल्या ती वाईट शक्ती आहे ना तुम्हाला ती थांबवण्याचा प्रयत्न करते, तुम्ही करा. तर मी म्हटलं मला ताई हालायलाच येत नाही तर मी कसे करू? तर त्या बोलल्या घ्या तुम्ही देवाचं नावाने घ्या तुम्ही पूजा करायला म्हणायला लागल्या. तर मी त्यांना म्हटलं तुम्ही येशील का मदतीला? त्या म्हटलं नाही, मला अडचण आहे तर मी नाही येऊ शकत. स्वामींची हीच इच्छा असणार, तुझं आहे ना मग तू कर, तू लोकाला का सांगतेस, असं माझ्या मनात यायला लागलं नंतर. तर म्हटलं ठीक आहे चालेल, म्हटलं मी करते. त्या बोलल्या तुम्हाला होत नसलं तरी पण तुम्ही करा, तुमची परीक्षा आहे म्हणायला लागली, ती वाईट शक्ती तुम्हाला थांबवते पण तुम्ही थांबू नका, तुम्ही करा. तर मी करायला बसली. करता करता माझं मी पूजा करली, सगळं व्यवस्थित मांडली, कळस मांडला, दत्त महाराजांच्याकडे माझ्याकडं फोटो होता तो मी मांडला, स्वामी महाराजांचा फोटो, स्वामींचा फोटो होता तो मांडला, सारामृतचं पुस्तक ठेवलं साईडला, सगळं सगळं मांडलं मी. मांडता मांडता माझी कंबर आहे तशी लेवलमध्ये यायला लागली. लेवलमध्ये आल्यानंतर मग मी काय केलं, मला व्यवस्थित वाटायला लागलं जरा, म्हणून मी पटापट सगळे कामं करायला लागले. कामं सगळे आवरली, पूजा सगळी झाली माझी व्यवस्थित झाली, सगळी मांडून वगैरे झाली. ते मांडता मांडता माझी कंबर कधी म्हणजे व्यवस्थित झाली समजलंच नाही. म्हणजे ती वाईट शक्ती मला हे करत होती, पण मी दत्त महाराज स्वामी महाराज माझ्यासमोर होते, त्यांनीच ते मला व्यवस्थित केलं. ते थांबवण्याचा प्रयत्न केला पण स्वामी महाराजांनी दत्त महाराजांनी ते माझ्याकडनं करून घेतलं. ते झालं. माझी पूजा मला वाटते साडेदहा वाजेपर्यंत आवरली होती. त्या दिवशी पहिला दिवस म्हटल्यानंतर मला जरा गडबडीनं काय सुचलंच नाही काय करायचं काय नाही ते. त्याच्यानंतर मग मी साडेदहा वाजता माझी पूजा वगैरे आवरली, टीचर वगैरे म्हणायला लागला आता मी जातो. तर मला एक फोन आला. तर त्या फोनमध्ये असं सांगितलं की तुमचे नातेवाईक ऑफ झालेत, ते खूप म्हातारे होते, ते ऑफ झालेत. तर मी बोलले की ते व्यवस्थित होते, त्यांना बरं नव्हतं ऐकलं होतं पण व्यवस्थित. तर नंतर मला ताईने ताईंना मी म्हटलेलं आठवलं मला की ते काही ना काहीतरी तुमच्यामध्ये अडचण होणारच म्हणायला लागल्या. मग मी फोन लावला त्यांना, तर मी त्यांना विचारलं असं असं नातेवाईक वारल्यात म्हटलं, करले म्हटलं आता पूजा, मग मी काय करू? तर त्या मला तुमच्या जवळचे आहेत का? तर मी म्हटलं नाही. तर म्हणायला लागल्या की तुम्हाला त्यांचं जर वाईट वाटत असेल, तुमच्या जवळ असेल किंवा तुम एकेकासने असतं ना खूप वाईट वाटतं, जे दुःख असतं ना त्यासाठी ते आपण सुतकमध्ये येतो. मग तुम्हाला दुःख होत नाही तर तुम्ही नका करू, खूप ल लांबचे आहेत ना, तर नका एवढं हे करू, सुतक तुम्हाला नाही लागणार, कारण ते माहेरच्याचं पण माहेरच्यांचं आहे, तर तुम्हाला नाही सुतक लागणार. तर तो मला दुसरा थांबवण्याचा प्रयत्न होता, मला असं वाटतंय. माझा पर्सनली हा आहे अनुभव की मला असं वाटतं की पहिला माझा कमरेचा हा दुसरा. तर मग म्हटलं ठीक आहे म्हटलं, मग मी करते म्हटलं, पुस्तक वगैरे वाचते. साडेदहा वाजता माझं पुस्तक वाचून झालं. नंतर माझ्या पोरांना पाठवायची घाई वगैरे असते, कारण की साडे अकरा ते बाराच्या बारा साडेबारापर्यंत मी वाचतच नाही पुस्तक, कारण की दत्त महाराज तेव्हा हे करायला जातात त्यासाठी. मग नंतर मग मी पोरांना वगैरे पाठवलं, त्यांनी शाळेत गेले दोघंजण. घरी आले. घरी येऊन मग म्हटलं आता पूजा करायला बसूया. दिवा लावला, अंगावरती गोमूत्र वगैरे शिंपडून घेतलं. साईडला दत्त महाराज येणार होते, त्यांच्यासाठी ते त्यांनी मला हंतरायला सांगितलं होतं. गोमूत्र वगैरे हे केलं, पुस्तक वाचायला बसली, गायत्री मंत्र वगैरे म्हटलं, गणेश स्तवन म्हटलं. आणि नंतर मग पुस्तक वाचायला जशी बसली ना तसं माझा डावा हात पूर्ण बंदच झाला, जड झाला, खूप जड होतोय, खूप जड होतोय, मला समजेनाच काय, खूप जड व्हायला लागला. आणि मी खूप घाबरायला लागली की माझा हातच हे होत नाही, नुकतीच मी वाचायला बसले म्हटलं, आणि काय हे देवा म्हटलं, माझा हातच उचलत नाही आहे म्हटलं, आणि काय म्हटलं, काय विचार काय म्हटलं. आणि मग मी दत्त महाराजांना म्हटलं, द महाराज म्हटलं माझ्याकडनं करून घ्या म्हटलं सेवा एवढी म्हटलं, आणि मला खरंच मनापासून करायचं आहे म्हटलं. आणि हे सगळं हात वगैरे असं जड होते, मला हलवायलाच येत नव्हतं, मला फील होत होतं की माझा हात जड झाला आहे. आणि मग नंतर मी महाराजांना तेच मी प्रार्थना केली आणि मी वाचायला घेतली. म्हटलं काय होतंय ते होऊ देत म्हटलं, पण आज म्हटलं अजिबात उठायचं नाही म्हटलं, आणि हे आपल्याला पारायण पूर्ण करायचंच आहे म्हटलं. कारण मला सांगितलं गेलं होतं की तू जर पूजेला वगैरे बसली, पारायण कोण पण करायला बसू दे, त्यांना वाईट शक्तीही रोकायचा प्रयत्न कर, म्हणजे थांबवायचाही प्रयत्न करणारच, पण त्याच्यातून सुद्धा तू बाहेर जाय. तुमची जी परीक्षा असते की ते तुम्हाला थांबवणार, तुम्ही नाही थांबायचं आहे, तुम्ही पुढं चालत राहायचं आहे. आणि दत्त महाराजांच्या को कृपेनं आणि स्वामींच्या आशीर्वादानं मी पुस्तक वाचत गेली, वाचत गेली. पहिल्या दिवशी मला एक ते चार वाजेपर्यंत लाग चार तास लागलं होतं मला, कारण की पहिला दिवस असतो गडबडीच्या याच्यामध्ये चुकल मुकल म्हणून मी व्यवस्थित सगळं असं हे करायला गेली. आणि मग नंतर व्यवस्थित असं पूजा वगैरे केली, पुस्तक वाचलं, माझं झालं व्यवस्थित सगळं. आणि पुस्तक वाचल्यानंतर मग मला समजलंच नाही माझा हात कधी म्हणजे हलका झाला, हलका एकदम हलका वाटायला लागला, हात वगैरे उचलायला लागला. त्याच्यामुळं मला काय एवढं जाणवलंच नाही की कधी काय झालं किंवा काय नाही ते. पण नंतर असं झा वाटलं की बापरे, हे म्हटलं खरंच म्हटलं देव आहे म्हणजे राक्षससुद्धा असणारच, हे मला तेव्हा समजलं. आणि हा खरंच माझ्यासाठी एकदम अद्भुत हे होता. मी कधीही फक्त ऐकलं होतं की असं होतं आहे म्हणून, ते पहिल्यांदा माझ्यासोबत घडलं होतं. पण स स्वामी महाराजांनी, दत्त महाराजांनी माझ्याकडनं हे पारायण करून घेतलं, हे करून घेतलं हे ह्याच्यामध्येच मला हे आहे. आणि त्यांच्या कृपेने आज मी माझं स्वतःच स्वतःचं घर, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे आणि फक्त आणि फक्त या पारायणमुळं झालेलं आहे. पारायणचं असं धव भव्य चिमत चमत्कार मला अनुभव मी न स्वतः अनुभवलेला आहे. गुरुमाऊली माझ्यासोबत होते, त्र्यंबकेश्वर महाराज माझ्यासोबत होते, म्हणून हे सगळं घर चालून आलं. आणि त्यानंतर मग दोन तीन दिवसांनी मग मला स्वतः असं अनुभवलं की नाही, दत्त महाराज स्वतः माझ्या साईडला येऊन बसले होते. कारण की मी बरोबर पुस्तक वाचायला बसायची, कोण ना कोणतरी यायचं. मी पुस्तक वाचा, जे मी ओळखत नाही त्यांनासुद्धा, लहान लहान मुलंसुद्धा माझ्याकडं त्या दिवशी दरवाजे वाजवत होते. म्हणजे त्या दिवशी खरं दत्त महाराज आले होते. पहिला दोन दिवस भलेही वाईट शक्ती आलो, शक्ती मला रोखण्याचा प्रयत्न करूच, पण दत्त महाराजांनी बरोबर त्यांना दा हे करून दाखवलं आणि त्यांनी मला एवढी शक्ती दिली की मी त्याच्यातून करू शकले, मी ते पारायण करू शकले. आणि असा होता माझा भयंकर असा प्रसंग माझा हा पारायणातला होता. आणि तुम्हाला पण असं पारायणमध्ये काहीतरी भयंकर असं काय किंवा काहीतरी अनुभव आला असेल, चांगला वाईट अनुभव असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि सगळ्यांचे स्वामी महाराज सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत ही स्वामींचरणी प्रार्थना. असेच व्हिडिओ मी घेत ये घेऊन येत राहील, तर बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ जर माझे आले तर तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. यासाठी चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.